Kala Darpan News.
Hupari येथील नगरपरिषदेमधील दिवाबत्ती विभागामध्ये टेंडर मॅनेज प्रक्रियेमधील पैशांच्या देवाणघेवाणीतून दिवाबत्ती विभाग प्रमुख यांच्यावर ट्रॅप लावण्यात आला होता. पण ऐनवेळी अधिकारीच उपस्थित नसल्यानं ट्रॅप फेल झाला. काही दिवसांपूर्वी 10,37,000 रुपयांची दिवाबत्ती विभागामध्ये टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली. ही टेंडर प्रक्रिया मॅनेज करून 20,000 रुपये ॲडव्हान्स घेतले होते. उर्वरित रक्कम चेक निघाल्यावर देण्याचे ठरवले. चेकची रक्कम मिळावी यासाठी ठेकेदारानं मुख्याधिकारी यांच्याकडे अर्जही केला, तरी चेक मिळत नसल्यानं ठेकेदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रारही केली होती. दिवाबत्ती विभागाची चौकशी करून कारवाई करणं गरजेचं आहे. नगर परिषदेमधील सर्वच विभाग प्रमुख हे चेकची अडवणूक करून ठेकेदारांना ब्लॅकमेल करत असतात. प्रोटोकॉल आणि टक्केवारीच्या नावाखाली आपले खिसे भरण्याची कामं हे अधिकारी करत असल्याचं अनेक वेळा समोर आलंय. त्यामुळे पुन्हा एकदा हुपरी नगरपरिषद एलसीबीच्या रडारवर आलेली आहे. मुख्याधिकारी मात्र चौकशी करण्याचे सोडून बघ्याची भूमिका घेताना दिसत आहे. टक्केवारी आणि प्रोटोकॉल या नावाखाली मलिदा टाकणाऱ्या अधिकाऱ्यांना पाठीशी घालत असल्याचे चित्र दिसतंय. या अधिकाऱ्यांना अंकुश कुणाचे हा प्रश्न आता ऐरणीवर आलेला आहे. आता मुख्याधिकाऱ्यांच्या भूमिकेकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलेलं आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspacbkolhapur@gmail.com.